अ, सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. अ, आज आदरणीय संजय राऊत साहेबांच्या हस्ते आपल्या मुख्य कचेरीचं ओपनिंग या ठिकाणी होत आहे आणि ह्या ओपनिंगसाठी आदरणीय संजय राऊत साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याचप्रमाणे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर कैलास कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाचे आमचे मित्र तुषारजी कामटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमचे सचिन ॲडव्होकेट सचिनजी भोसले, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आहेत एकनाथजी एकनाथजी पवार, गौतमजी चाबुकस्वार, प्रचार प्रमुख आमचे योगेशजी बाबर. या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो की आज या ठिकाणी आमचे उमाकांत मिश्रा यांच्या मागच्या वेळेस तिसऱ्या क्रमांकाची मतं होती, जवळपास त्यांना पंचवीस ते सव्वीस हजार मतं त्या ठिकाणी होती. त्यांनी आज या ठिकाणी आदरणीय राऊत साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी मागं घेतो असं या ठिकाणी डिक्लेअर केले. ते या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे उमाकांतजी मिश्रा, त्याचप्रमाणे या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे माननीय जीवनजी घोडके यांनी गोंगडे यांनी देखील आज या ठिकाणी पाठिंबा दिलाय. त्याचप्रमाणे रिपब्लिकन जनशक्तीचे शैलेंद्र मोरे साहेब यांनी देखील आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. अजूनही काही संस्था आणि पक्ष या ठिकाणी पाठिंबा देणार आहे, तर मी त्यांचा या ठिकाणी स्वागत करतो आणि नंतर आदरणीय राऊत साहेब आपल्याला मार्गदर्शन.
माझ्यासोबत असलेले सर्व महाविकास आघाडीचे सहकारी, मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील आणि आपण सर्व पत्रकार बंधू, आज सकाळपासून मी या भागामध्ये आहे, विशेषतः बारामती, पुणे जिल्हा. आज सकाळी सासवडला मोठी सभा झाली माननीय शरद पवार साहेब बारामती मतदारसंघात. परवा स्वतः उद्धव ठाकरे येतात खडकवासला येथे सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी.
त्यानंतर मला वाटतं आठ तारखेला इथं आपल्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे साहेब येतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसाठी अत्यंत सकारात्मक असं वातावरण आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्व जागा महाविकास आघाडीचे उमेदवार हे घवघवीत यश प्राप्त करतात. अगदी पुण्याची जागा सुद्धा चांगल्या लढतीमध्ये आहे आणि काँग्रेसचे उमेदवार धंगेकर हे सुद्धा निकालात पुढे गेलेले असतात. आता कोणी काही टीका करतील, धमक्या देत आहेत काही लोक इथे बारामतीमध्ये, शिरूरमध्ये पोलिसी बळाचा वापर केला जातो आहे. त्याचा अर्थ असा आहे की सत्ताधारी पक्षाला पराभवाची भीती वाटते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बहुतेक प्रत्येक मतदारसंघामध्ये आता आपलं घरच घेतलेलं आहे महाराष्ट्रात. त्यांना देशात दुसरं काही विशेष काही काम राहिलं असं दिसत नाही. विशेषतः महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा ज्या देशामध्ये परिवर्तन घडवू शकतील ही त्यांना भीती आहे. त्याच्यामुळे या अठ्ठेचाळीस जागांमध्ये त्यांचा जीव अडकला आहे. तर नरेंद्र मोदी येऊ द्या, अमित शहा येऊ द्या, मोदी साहेब येऊ द्या, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
घेतला जाऊ नये. ही गद्दारीची कीड आताच समूळ नष्ट केली पाहिजे या मताचे तिन्ही पक्ष आहेत. नांदेडला अशोक चव्हाण यांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात घेतलं, पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, ज्या एका जागेसाठी नांदेडच्या अशोक चव्हाणांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात घेतलं होतं, ती नांदेडची जागा सुद्धा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पराभूत होताना मला दिसणार. बोला काय आहे?
आत्ताच आपण म्हटलं की मावळमधली जागा सुद्धा मोठ्या फरकाने निवडून येईल, पण एकूण जर संख्याबळ बघितलं, आमदार असतील किंवा त्यांच्याकडचे ज्या ज्या महापालिकेवर सत्ता असेल त्या आकड्यामध्ये ते शक्तिशाली दिसत आहेत. कसा हा फरक तुम्ही
आमदारांचे आकडे बघणार की मतदारांचे आकडे बघणार? आता बारामती लोकसभा मतदारसंघातले बरेचसे आमदार ते अजित पवारांबरोबर गेले गेले ना, शिरूर लोकसभा मतदारसंघातले गेले बरेचसे आमदार, पण हे दोन्ही मतदारसंघ शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचे काँग्रेस पक्ष जिंकणार आहे. सुप्रिया सुळे यांचा विजय हा महाराष्ट्रात विक्रमी मताने होईल असं मी आपल्याला सांगतो. आमदार आमदार जातात, पण त्यांना आमदार करणारी जनता जी आहे त्यांनी पक्षांतर केलेलं नाहीये, ते आहेत तिथे मूळ जागेवरच आहे.
आपण म्हटलं की पस्तीसहून अधिक जागा ज्या आहेत ते महाविकास आघाडी जिंकेल. दुसरीकडे असं पाहायला मिळतं की निवडणूक आयोगाकडून काही नोटिसा पाठवण्यात येत आहेत, जसं की धाराशिवच्या ओमराजे निंबाळकर त्यांना खर्चाबाबतीत नोटिसा पाठवण्यात येत आहेत.
किती नाश्ता यार.
निवडणूक आयोगाचं एकूण वागणं महाराष्ट्रातलं कसं?
पर्याय नाही, मग थांबायचं होतं ना आधी.
निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच आहे. एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे भाजपची शाखा आहे ती सगळी. ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग या एकेकाळी निष्पक्षपणे काम करणाऱ्या संस्था होत्या, या संविधानिक संस्था आहेत.
हॅलो नको रे, चांगला हलते.
पण गेल्या दहा वर्षामध्ये निवडणूक आयोगाचं खाजगीकरण झालं. ही संस्था भाजपा चालवते. या संस्था तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा करा? नरेंद्र मोदी हे या क्षणी प्रधानमंत्री नाहीत. आचारसंहितेमध्ये कोणी मंत्री नसतो, कोणी खासदार नसतो, कोणी मंत्री किंवा राष्ट्रपती एक वेगळं पद आहे. पण हे महाशय सरकारी फौजफाटा घेऊन, विमान हेलिकॉप्टर घेऊन प्रचार करतायत एका पक्षाचा. हा आचारसंहितेचा भंग आहे. इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आधी एका निवडणुकीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याचा वापर केला प्रचारासाठी, म्हणून त्यांना पंतप्रधानपद गमवावं लागलं होतं, हे लक्षात घ्या. तो सरकारी यंत्रणेचा गैरवापर ठरला तेव्हा, आणि अलाहाबाद हायकोर्टानं त्यांच्या विरुद्ध निकाल देऊन त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडला. ही परिस्थिती जर आता पाहिली तर आजचा निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा गुलाम झाला.
खरं तर गेले काही वर्ष वेगवेगळी समीकरणं बदलत आहेत, परंतु या समीकरणामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा तुमचे श्रीरंग बारणे उमेदवार होते त्यावेळेला त्यांनी पार्थ पवारांचा पराभव केला होता.
बर,
आज त्याच पार्थ पवारांचा पराभव करणाऱ्या श्रीरंग बारणेंचा प्रचार करण्यासाठी वडील अजित पवार मैदानात उतरले. ही बदललेली समीकरणं कसं पाहता तुम्ही?
यावेळी श्रीरंग बारण्यांचा पराभव,
पण वडिलांना उतरावं लागतं की मुलाचा पराभव केलेला असताना.
वडिलांना इथे वडिलांना उतरावं लागतंय आणि बारामतीत नवऱ्याला उतरावं लागतंय. बरं, दोन्ही ठिकाणी पराभव होईल. बारामतीमध्ये सुनेत्राताई पवार यांचा पराभव होईल आणि इथे श्रीरंग बारण्यांचा पराभव.
सर, या प्रमोद महाजनांनी भाजपसाठी एवढं केलं, त्यानंतर पूनम महाजन यांचं तिकीट कापलं, तुम्ही तुम्ही कसं पाहता याकडे?
प्रमोद महाजन यांनी आज जो भारतीय जनता पक्ष आहे त्या भारतीय जनता पक्षाचा पाया आणि शिखर उभारण्यात प्रमोद महाजन यांचं मोलाचं योगदान. महाराष्ट्रात मुंडे आणि महाजन यांनी पक्ष बांधला. शिवसेना भाजपा युती ती निर्माण झाली आणि त्यातून राजकारणामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडल्या महाराष्ट्रात. त्यामागे प्रमोद महाजन, बाळासाहेब ठाकरे एकंदरीत राष्ट्रीय. पण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाची ज्याला लेगसी म्हणतो, मग अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, प्रमोद महाजन असतील, मुंडे असतील, खडसे असतील व इतर राज्यातले असे काही लोक, त्या सगळ्यांना खतम करायचं आणि फक्त आपली माणसं, आपला उदो उदो करणारी माणसं, आपल्याला देव मानणारी माणसं, विष्णूचा अवतार, रामाचा अवतार, ह्याचा अवतार, असं भजन मंडळ त्यांनी निर्माण केलं. पूनम महाजन यांचं उमेदवारी कापणं म्हणजे त्यांनी प्रमोद महाजन यांची लेगसी नष्ट करणं. चला,
जिल्ह्यातले चारही मतदारसंघ तुम्ही फिरून आलात, काय एकूण चित्र वाटतं?
चारही ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. मी मगाशी आपल्याला सांगितलं, मावळ आम्ही जिंकू, शिरूर बारामती आम्ही जिंकू, पुण्यामध्ये या क्षणी रवींद्र रवींद्र धंगेकर हे जोरदार संघर्ष करतायत. तिथे निवडणुकीला अद्याप वेळ आहे. पुढल्या काही दिवसामध्ये पुढे जातील असं चित्र.